ए प्रभो प्रसीदोम. परमपूज्य महातपस्वी कुमारस्वामींच्या एकशे पंधरा जयंती महोत्सवानिमित्ताने विविध उपक्रमाचं आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हा उपक्रम आहे विजापूर रोड, इंदिरानगर पोस्ट ऑफिस नजीक असलेल्या योग विहाराच्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. सात ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत कार्यक्रम आहे. त्यात व्याख्यानमाला असेल, ग्रंथ प्रासंगिक ग्रंथ प्रकाशन असेल, राजेंद्र मानाळ लिखित महातपस्वी कुमारस्वामींचे जीवन व कार्य विषयावरती तिसरी आवृत्ती या ठिकाणी आपण करत आहोत. त्याकरता दिव्य सानिध्य अक्रोडचे मठाधीश बसवलिंगी महास्वामी यांचा लाभलेला आहे. अध्यक्षपद एन I जामगुंडीमुळे असतील आणि माननीय विश्वनाथ चाकोते आणि महादेव कोंगनूर यांची उपस्थिती आहे. आणि सात ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सोलापूरकरांना मी आव्हान करतो, त्यांनी यावं, त्याचा लाभ घ्यावा आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे महान योग महर्षींच्या जयंती महोत्सवामध्ये सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करावं.
व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.